महाराष्ट्रात लोकसभेच्या निकालात झालेल्या विजय आणि पराभवाच्या विश्लेषणात अनेक जण गुंतलेले असतानाच शरद पवारांनी मात्र पुन्हा एकदा पायाला भिंगरी लावत महाराष्ट्र पिंजून काढायला सुरुवात केली आहे. महाराष्ट्रात सत्ता आणायची आहे, महाविकास आघाडीने एकशे पंचावन्न जागा आधीच जिंकलेल्या आहेत असा एल्गार करत पवारांनी विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी करायला सुरुवात केली आहे असं म्हटलं जात आहे. पक्षफुटीनंतर पवारांकडे बारा ते तेरा मोजक्या आमदारांचं बळ शिल्लक आहे, पण शरद पवार ऐंशी ते पंच्याऐंशी जागा लढवतील असं सांगण्यात येत आहे. पवारांचं आजवरचं राजकारण पाहता उरलेल्या जागांसाठी त्यांनी आधीपासूनच उमेदवारांची चाचपणी करायला सुरुवात केली आहे. त्यात पंढरपूरच्या आषाढी एकादशी निमित्त होणाऱ्या वारीमध्ये सहभागी होण्याचा पवारांनी घेतलेला निर्णय, महाविकास आघाडीनं पत्रकार परिषद घेत एकत्रित निवडणूक लढवण्याची केलेली घोषणा, पवारांनी एकशे पंचावन्न आमदार आधीच निवडून आलेले आहेत असं म्हणणं, या सगळ्या गोष्टी नेमकं काय सांगतात? शरद पवारांचा आत्ताचा होणारा वार हा महायुतीला विधानसभेत सुद्धा जड जाणार का? समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. लोकसभा निवडणुकीचे पहिले दोन टप्पे पार पडल्यानंतर तिसरा टप्पा सगळ्याच पक्षांसाठी महत्वाचा होता. पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्यातल्या दोन अशा एकूण अकरा जागांवरती महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी कडवी लढत होती. हा टप्पा पार पडला आणि लगेचच दोनच दिवसात शरद पवारांनी राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या तीस ते पस्तीस जागा येतील असं विधान केलं. आतापर्यंत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळेल असं वक्तव्य करणारे शरद पवार अचानक आकड्यांमध्ये दावे करायला लागले. त्यामुळे पवारांना वाऱ्याच्या दिशेचा अंदाज आलाय अशा चर्चा चालू झाल्या. संविधान बदलाचं नरेटिव्ह, भाजपविषयी लोकांमध्ये असणारा असंतोष, पक्ष फोडाफोडी यामुळे भाजपविषयीची नाराजी लोकांमध्ये दिसत होती, पण ती मतांमध्ये दिसणार का यावरती प्रश्नचिन्ह होतं. अशा वेळी तब्बल साठ पेक्षा जास्त सभांमधून महाराष्ट्र पिंजून काढणाऱ्या पवारांनी योग्य वेळी आपले अंदाज मांडले आणि तिथनंच भाजप खऱ्या अर्थाने बॅकफुटला गेली असं चित्र दिसलं. लोकसभेचा निकाल लागला आणि महाराष्ट्रातले पवारांचे अंदाज अगदी परफेक्ट बसल्याचं दिसलं. महाविकास आघाडी एकतीस जागांवर आणि महायुती फक्त सतरा जागांवर विजयी झाली. आता लोकसभेला इतका मोठा फटका बसल्यावर महाविकास आघाडी आणि महायुतीची विधानसभेला काय स्ट्रॅटेजी असेल याबद्दल चर्चा चालू झाल्या. पण या चर्चेच्या फैरी झडण्याआधीच पवारांनी मात्र कंबर कसली आहे आणि आपल्या प्लॅनला सुरुवातही केली आहे. सुरुवातीलाच एकशे पंचावन्न आमदार आमचे विजयी झाले तसं वक्तव्य करत त्यांनी महायुतीला बॅकफुटला टाकायला सुरुवात केली आहे. पण शरद पवार नेमकं काय प्लॅनिंग करतायत समजून घेऊयात तीन मुद्द्यांमधून. पवारांनी केलेली पहिली गोष्ट म्हणजे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा निर्णय जवळपास निकाली लावलाय. महाविकास आघाडी बनवण्याचं खरं श्रेय हे आजही शरद पवारांना दिलं जातं. आता झालेल्या लोकसभेला सगळ्यात कमी जागांवर शरद पवार लढले खरे, तरी ऐंशी टक्क्यांच्या स्ट्राईक रेटने त्यांच्या दहा पैकी तब्बल आठ जागा निवडून आल्या. काँग्रेसच्या सगळ्यात जास्त चौदा आणि ठाकरेंच्या नऊ जागा निवडून आल्या. निकालानंतर लगेचच संजय राऊत विरुद्ध नाना पटोले यांच्यामध्ये श्रेयवादाची लढाई सुद्धा सुरू झाली. सेनेची मतं ट्रान्सफर झाल्याने आणि उद्धव ठाकरेंसोबत उभ्या असणाऱ्या मुस्लिम समाजाने काँग्रेसला यश मिळवून दिलं असा दावा सेनेकडून केला गेला.
तर कमी जागा लढवून सुद्धा आम्ही जास्त यशस्वी ठरलो, त्यामुळे विधानसभेला आम्ही जास्त जागा लढवणार असा पलटवार नाना पटोलेंनी करायला सुरुवात केली. थोडक्यात महाविकास आघाडीमध्ये काही अलबेल नाहीये. उद्धव ठाकरे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर लढण्याची तयारी करतायत आणि काँग्रेस सुद्धा सगळ्या जागांवर चाचपणी करताय अशा बातम्या माध्यमांमध्ये यायला सुरुवात झाली. या सगळ्यामध्ये शरद पवारांनी मारलेला मास्टर स्ट्रोक म्हणजे महाविकास आघाडीची एकत्रितपणे पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेपासून नाना पटोलेंना लांब ठेवण्यात आलं आणि विधानसभेला महाविकास आघाडी एकत्रित लढणार यावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं. थोडक्यात वादाच्या वगैरे बातम्यांवरती पूर्णपणे पडदा टाकत या बैठकीनंतर थेटपणे काँग्रेस जवळपास एकशे पाच, ठाकरे गट पंच्याण्णव आणि शरद पवार पंच्याऐंशी जागांवर लढणार असल्याची बातमी सूत्रांच्या हवाल्याने अनेक माध्यमांनी दिली. एकीकडे महायुतीमध्ये आम्ही अजित पवारांमुळे लोकसभा हरलो असा आरोप करण्यात भाजप आणि शिंदेचे नेते व्यस्त असल्याचं दिसतंय. लोकसभेच्या पराभवानंतर अजित पवार, फडणवीस आणि एकनाथ शिंदे एकत्रितपणे दिसतही नाहीयेत. अशा परिस्थितीत महाविकास आघाडीने मात्र सोबतीने घेतलेल्या पत्रकार परिषदेनं विरोधकांची एकजूट दाखवण्यात शरद पवारांना यश आलं. यानंतर पवारांनी केलेली दुसरी गोष्ट म्हणजे विधानसभेसाठी स्थानिक मुद्दे हेरायला पवारांनी सुरुवात केली आहे. लोकसभेच्या निकालानंतर विजयाच्या आनंदोत्सवात जास्त सहभागी न होता शरद पवारांनी आधी इंडिया अलायन्सची बैठक, मग पक्षाची बैठक, मग वर्धापन दिन अशा बैठका करत लगोलाग विधानसभेसाठी बांधणी चालू केली आहे. केंद्रामध्ये मोदी सरकार आलं असलं तरी भाजपला देशभरात कसा फटका बसलाय हे शरद पवार आपल्या भाषणांमधून लोकांना सांगतायत. दुसरीकडे मोदींची गॅरंटी लोकांनी नाकारलेली आहे. मोदींनी महाराष्ट्रात जिथं जिथं सभा घेतल्या तिथं महाविकास आघाडीच्या उमेदवारांना फायदा झाला असं सांगत मोदींना मी धन्यवाद देतो अशी टोलेबाजी देखील पवारांनी केलेली आहे. लोकसभा निवडणुका या खरं तर महाराष्ट्रात पक्षफूट, भाजप विरोधातला असंतोष, भावनिकता या मुद्द्यांवर लढल्या गेल्या. पण विधानसभा निवडणुकीसाठी या गोष्टींपेक्षा महाविकास आघाडीने वेगळी स्ट्रॅटेजी ऑलरेडी ठरवलेली आहे असं चित्र दिसतंय. एकीकडे उद्धव ठाकरे मोदी विरोधाचा महाराष्ट्रातला चेहरा बनत शासकीय यंत्रणांचा केलेला गैरवापर, महाराष्ट्राबाहेर गेलेले उद्योगधंदे, मोदी शहांना हटवण्याची गरज या मुद्द्यांवरती फोकस करतात. तर शरद पवार शेतकरी मेळावा घेत मोदी सरकार शेतकऱ्यांवर करत असलेला अन्याय, ते कृषी मंत्री असताना त्यांनी केलेली चांगली कामं यावरती बोलत असताना महाराष्ट्रात पडलेला दुष्काळ, काही भागातला अवकाळी पाऊस, शेतकऱ्यांचे प्रश्न यावरनं सरकारला घेरताना दिसतात. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पत्र लिहित त्यांनी दुष्काळी परिस्थितीची दखल घेण्याची सुद्धा मागणी केली आहे. दुसरीकडे काँग्रेस सुद्धा राहुल गांधींनी लोकसभेला मांडलेलं नरेटिव्ह हे पुढे नेत महागाई, बेरोजगारी या गोष्टींवरनं प्रचारात उतरणार आहे असं चित्र दिसतंय. थोडक्यात महाविकास आघाडीतले तिन्ही घटक वेगवेगळ्या मुद्द्यांवरती प्रचार करत महायुतीला विधानसभेसाठी घेरणार आहेत हे स्पष्ट आहे. एकीकडे महायुतीमध्ये जागा वाटप, प्रचाराचे मुद्दे यावरती अजूनही विचारमंथन सुरू असताना शरद पवार आणि महाविकास आघाडी मात्र आधीच कामाला लागल्याचं चित्र महाराष्ट्रात दिसतंय.
शरद पवारांनी केलेली तिसरी गोष्ट म्हणजे माणसं हेरायला केलेली सुरुवात आणि भाजपच्या हिंदुत्वाला टॅकल करायला आणलेला दुसरा मुद्दा. लोकसभेसाठी दहा जागा घेतलेल्या पवारांना तब्बल सहा जागांवर उमेदवार आयात करावे लागले होते. पवारांनी आधीपासूनच या उमेदवारांना पक्षात घ्यायला प्लॅनिंग केलं होतं असं सांगितलं जात आहे. अगदी निलेश लंकेंचं उदाहरण घ्यायचं तर गेल्या वर्षभरापासून नगर लोकसभेत येणाऱ्या श्रीगोंदामध्ये ते तयारी करत होते. अजित पवार गटात जाऊनही जागा मिळण्याची अपेक्षा नसताना लंकेंची सुरू झालेली तयारी ही शरद पवारांच्या सांगण्यावरूनच होती असं म्हटलं जातंय. पण हे झालं लोकसभेचं. विधानसभेला ऐंशी ते पंच्याऐंशी जागा लढवायच्या असतील तर पवारांना बऱ्याच ठिकाणी उमेदवारांची शोधाशोध करावी लागणार आहे. अजित पवारांसोबत जवळपास चाळीस आमदार गेले, त्यामुळे त्यांच्यापैकी कोण माघारी येऊ शकतं, लोक कोणाला स्वीकारू शकतात याबद्दल सुद्धा पवारांनी चाचपणी करायला सुरुवात केली आहे असं म्हटलं जात आहे. आता अजित पवारांच्या बंडाला सुद्धा एक वर्ष होत आलंय. अशा परिस्थितीत वर्षभरापासून वेगवेगळ्या भागातल्या तरुणांना विधानसभेला उतरवण्यासाठी पवारांनी तयारी चालू केली आहे. बारामती विधानसभेतनं युगेंद्र पवारांचं नाव चर्चेत आहे, पारनेरमधनं राणी लंके, त्याच पद्धतीनं परळीमधनं मुंडेंविरोधात बबन गीते, नगर शहरमधनं अभिषेक कळमकर अशा नावांची सध्या चर्चा होताना दिसतीये. दुसरीकडं पवारांनी आषाढी वारीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. आषाढी वारीत ते वारकऱ्यांसोबत चालणार आहे. सात जुलैला बारामती ते सणसर दरम्यान वारी असणार आहे, ज्यामध्ये पवार सहभागी होणार आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत भाजपच्या हिंदुत्वाला टॅकल करायला ठाकरे पवारांनी महाराष्ट्र धर्माचं हत्यार बाहेर काढलं होतं. आता सुद्धा विधानसभेला भाजप हायपर लोकल हिंदुत्व राबवणार अशा चर्चा चालू झाल्या. अशा परिस्थितीत पवारांनी आधीच तमाम महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या विठ्ठलाच्या वारीत सहभागी होण्याचा घेतलेला निर्णय हा सूचक असल्याचं म्हटलं जात आहे. थोडक्यात लोकसभेला जरी सहानुभूतीच्या जोरावर मतदान झालं असलं तरी ती स्ट्रॅटजी विधानसभेला तितकी वर्कआउट होईल का याबद्दल शंका आहे. त्यामुळे शरद पवार सध्या महायुती आणि भाजपच्या एक पाऊल पुढे जाताना दिसतात. एकशे पंचावन्न जागांवर आम्ही आधीच जिंकलोय असं म्हणत महायुतीमध्ये अस्वस्थता त्यांनी निर्माण केल्याची दिसतीये. दुसरीकडं मला सत्ता आणायची असं म्हणत महाराष्ट्रात सत्ता आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं पवारांनी रणशिंग फुंकल्याचं दिसतंय. पण आता विधानसभेला सुद्धा लोकसभेचाच पॅटर्न रिपीट होईल का? ठाकरे पवार आणि काँग्रेसला खरंच जनता साथ देईल का? तुम्हाला काय वाटतं? पवारांचं प्लॅनिंग विधानसभेला कितपत वर्कआउट होईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.